हाय हॅलो नमस्कार तर तुमचं सगळ्यांच एकदा आपल्याके नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते तर आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि आजचा कलर आहे रेड तर तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा तर आज आहे मंगळवार आणि ह्यांना आहे सुट्टी तर आत्ता आम्ही निघलो दर्शनासाठी आत्ता एक वाजलेत तर आज रुद्रजच्या सुट्टी नाही त्याला तीन दिवस सुट्टी होती म्हणजे शनिवार रविवार आणि सोमवार तर मग आज तो शाळेत गेलेला आहे तर आत्ता त्याच्या शाळेचा टायमिंग झाला आहे तर शाळेतनं आलं लगेच आपल्याला निघायचं आहे दर्शनासाठी तर तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल आणि ह्या आहेत थ्रेडच्या बांगड्या तर ह्या रेड कलरच्या आहेत ह्या मी अगोदरच बनवून ठेवल्या होत्या पण म्हटलं चला की आत्ता मी रिसेंटली बनवलेल्या नव्हत्या आणि ह्या ह्याच्यावर मॅचिंग होत होत्या रेड कलरच्या तर आत्ता ह्या वेअर केलेल्या आहेत आणि हे इयरिंग्स ये आहेत ना हे पण म्हणजे हे थोडस पिंक कलर आहे रेड कलरचे मी म्हणजे बनवलेले नव्हते तर जास्त म्हणजे रेड आणि पिंकशी ओळखायला येत नाही त्याच्यामुळे मी हे वेअर केलेले आहेत तर चला रुद्रांश आला दे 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 दे। हो एक सॅकमध्ये मध्ये आहे आणि एक घेतली रुद्रांश चला दीड वाजले <laughs> रुद्राश कोणता ड्रेस घातला तू लाल रेड कलर घातलाय पण कलर घातलाय रेनकोट त्याच्यामुळे जास्त दिसत नाही

बाहेर लगेच थोडा थोडा पाऊस चालू झालाय आतापर्यंत बंद होता सकाळी एक शाळे सोळाच्या टायमिंगला चालू झाला आणि आत्ता परत चालू झालं तसं घेतल्या दोन छत्र्या पण घेतल्या आणि रुद्राशला रेनकोट पण घेतलेला आहे रुद्राश तर दीड वाजलाय कारण की त्याचं आवृस्तर वगैरे त्याचा ड्रेस चेंज वगैरे करायला अर्धा तास गेला एकला स्कूल सुटते तर आता वगैरे दीड आता बघूयात रिक्षाने जाऊयात नाहीतर मग बस मला वाटते बसच्या टायमिंगला नसेल कदाचित तर मग रिक्षाने जाऊयात आज मंगळवारी म्हणून म्हटलं आज दर्शनाला जावं कारण की पुढच्या मंगळवारपर्यंत परत मग सुट्टी नसती आणि सुट्टी असली रेखादे जर नाही जाणं झालं तर मग दर्शन पण तसंच राहते गणपती बाप्पाच्या वेळेस पण तसं गेलो नाही सुट्टी दिवशी तर मग परत दर्शनाला ना जाणच नाही झालो म्हणजे लांबच्या आहेत त्या जवळचे घेतलं होतं दर्शन वगैरे त्यांना नाही आवडत मलाच आवडतं म्हणून म्हणते ते नको लय मोठं झालं भाज्या परत नाही मग आता मार्केटमध्ये गेलतो भाज्या वगैरे घेतल्या आणि त्या देवीचे पण दर्शन घेतलेलं आहे पण जे आता आई साहेब म्हणून आहेत ना तर आता त्यांच्या दर्शनासाठी निघतोय तर मग चला वाटानी खरेदी करूया आणि मेन म्हणजे बघायचा आणि मला आहे रुद्रांश काय घ्यायचे तुला काय घालणार आहे सो मग थोडंसं फिरलो भाज्या वगैरे अगोदरच घेतल्या म्हटलं दर्शन घेतलं की घरी जायला होईल तर मग दर्शनासाठी ओटीचं साहित्य घेतलं आणि आवडतीचं साहित्य घेतलं की लगेच मग आम्ही दोघं पण दर्शनाला गेलो म्हणजे कालचं देवी बसली होती आणि आज मंगळवार म्हणजे दुसऱ्या दिवशी आम्ही दर्शनाला गेलतो पण हा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती थोडासा लेट येतो आहे कारण की एडिटिंग करणं नव्हतं झालं त्याच्यामुळे राहिलं होतं आणि अजून दोन तीन जागेवरचा पण आहे जिथं की आम्ही दर्शनाला गेलो तर बघू शकता एकदम मस्त छान दर्शन झाले जास्त गर्दी नव्हती मग केसाला लावायला गजरा घेतला आणि मग मध्ये व्हिडिओ वगैरे नव्हता काढणं झाला जास्त देवीचा जा। म्हणून मग काय केलं की आम्ही अगोदर दर्शन वगैरे घेतले ओटी वगैरे छान भरली आणि मग नंतर बाहेर आल्याच्यानंतर फोटो काढले थोडासा व्हिडिओ वगैरे काढला खूप छान दर्शन झालं म्हणजे पहिला दुसरा दिवस होता त्याच्यामुळे जा जास्त गर्दी नव्हती आणि मंगळवार होता मंगळवारची ह्यांची सुट्टी होती म्हणून म्हटलं की चला लगेच दर्शन करून येऊयात आणि दुसऱ्या मंगळवारी जर आम्ही गेलो असतो तर त्या दिवशी नवमी होती झालं असतं तर झालं असतं दर्शन किंवा मग नसतं पण झालं त्याच्यामुळे लगेच मग आम्ही लगेच गेलो झालं दर्शन आणि आत्ता निवडले नाशा कारण बघायचंय का लेडीज मला वाटतं मुलांचं आहे का नाही चल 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 पाळणा पाळणा लहान बाळाचं

ले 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 सांगा दर्शन नाश्ता करायचा कारण बघायचंय का लेडीजचं मला वाटतं मुलांचं आहे का चल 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 पाय पाळणाय लहान बाळाचं चंदन